नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसाची तिसरी फवारणी बघायची. पूर्ण माझा व्हिडिओ बघत चला. आपण पहिल्या फवारणीपासून ते शेवटच्या फवारणीपर्यंत पूर्ण ट्रीटमेंट देत आहे. त्याच्यामुळं माझे पहिले काही व्हिडिओ बघितले तरी मला काही फोन आले, त्याच्यावर आपण वरचीवर वरचीवर माहिती सांगितलेली आहे. जे बी कुणी व्हिडिओ बघत असतील ते पूर्ण बघा. जर काही अडचण आली असेल आणि कोणत्याही पिकाबद्दल असेल तर कोणते कुण्या जिल्ह्यातून तुम्ही बघत असताल व्हिडिओ, कुठं कुण्या तालुक्याहून बघत असताल, जर कुण्या कृषी दुकानातून जर तुम्ही औषधं घेतला असताल, जर तुम्हाला प्रमाण समजत नसेल तर माझा नंबर 8668788206 हा माझ्या नंबरवर कॉल करू शकता. मला व्हॉट्सअप नंबर हाच आहे, कॉलिंगचा पण हाच आहे, एकच नंबर आहे, कधी बी फोन करू शकता. त्यानंतर कोणतं औषध घेतले त्याचं प्रमाण जर वापरायचं समजत नसेल ते देखील फोन करू शकता. किती टाक्या करायचं ते जरी विचारलो, किती प्रमाण वापरायचं, कोणतं बी तुमचं औषध राहो त्याची तुम्ही फोन करू शकता. एकच कापूस म्हणून नाही, तुमचा भाजीपाला असेल, त्यानंतर तुमचं सोयाबीन असेल, हळद असेल, अद्रक असेल, त्याच्यावर टमाटा असेल, कोणती जरी पिकं घेत असाल तर हे औषध आणले, त्याचं प्रमाण काय, हे की कशानं मारायचं, ह्याचा रिझल्ट कसा येईल, सगळं तुम्ही विचारू शकता. त्याच्यावर तुम्हाला मी माहिती सांगू शकतो. चला बघूया. आपलं चॅनल आहे दयानंद पुंडे Shetkari Raja. आपला नंबर तुम्हाला सांगितलेलाच आहे 8668788206. कोणतीही अडचण येऊ शेतकऱ्याला आपण कधीही फोन उचलून कधीही त्याची माहिती सांगू शकतो. मला भरपूर फोन आले आपल्या नांदेड जिल्ह्यातून हळदीबद्दल, तर मी त्यांना सांगितलेलं आहे सगळं त्याबद्दल. चला बघूया आता कापसाची आपल्याला ह्या ठिकाणी तिसरी फवारणी बघायची. तुमचा लाल्या राहू काही राहू, सर्व ह्याच्यामध्ये जाण्याची मी गॅरंटी देतो. त्यानंतर मी तुम्हाला आणि त्याच्यावर माहिती सांगतो. तर तुम्हाला घ्यायचे पहिलं बायो R 303 धमन कंपनीचं असते, धमन कंपनीचं घ्या बायो 303 R, आणि त्याचं प्रमाण आहे 30 ml टाकीला आपल्याला वापरायचे. त्यानंतर ह्याच्यानं तुमचे पूर्ण थ्रिप्स राहू, पांढरी माशी राहू, त्यानंतर मावा राहू, पूर्ण बायो 303 काम करते. त्यानंतर आपल्याला बघायचे प्रोपेक्स सुपर, नागार्जुन कंपनीचं घ्या ना बाकीचं कोणतं जर मोतीचं घ्या, त्यानंतर तुम्ही धानुका कंपनीचं घेऊ शकता, चांगल्या ब्रँडेड कंपनीचं एखादी प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, ते कंटेन असणारं. त्यानंतर त्याचं प्रमाण तुम्हाला वापरायचे 25 ml. त्यानंतर आपल्याला बघायचे हंस. हंस का घ्यायचं त्याच्यावर माहिती घ्यायची आपल्याला. प्रोपेक्स सुपर 25 ml वापरायचं आणि प्रोफेक्स सुपर वापरल्यावर आपल्याला जर तुमची पाने खाणारी अळी असेल किंवा बोंड अळी असेल, फूल पकडणारी असो, कोणती बी अळी असो, प्रोफेक्स सुपरनं जाते. त्याचं प्रमाण आपण सोयाबीनला 50 ml वापरता, तर तुम्हाला कापसाला ह्या ठिकाणी 25 mlनंच प्रमाण वापरायचे. त्यानंतर आपल्याला बघायचे हंस. हंसमध्ये हंस असं काम करते. हंसमध्ये आहे फ्लॉवरिंग हार्मोन्स. हार्मोन्स तयार करायचं एक प्रकारची त्याच्यामध्ये ताकद आहे म्हणून आपण हंस घेतले. पिकामध्ये गर्भधारणा वाढवण्याचं काम करते. त्यानंतर मादी फुलाचे प्रमाण वाढवते. नर मादी एका जागी झालं तर ते बोंडामध्ये रूपांतर करते, असं त्याचे फायदा आहे. तिसरा चौथा फायदा बघूया. पिकामध्ये परागीकरण वेगाने होते. त्याचे वेगानं जेवढं परागीकरण होईल तेवढं आपल्याला महत्त्वाचं असते. त्यामुळं आपले बोंड तयार होण्याची ताकद त्याच्यामध्ये निर्माण होते. ते देखील आपल्याला हे चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा बघायला गेलं तर पिकामधील वांझपणा कमी होते. जेवढा जर वांझपणा जास्त तुमच्या झाडामध्ये जर निर्माण झाला तर त्या ठिकाणी फळ लागणारच नाही, ते फळामध्ये रूपांतरच होणार नाही. एक सांगायचं तात्पर्य म्हणजे आता मी ती बोलू नये, पण तुम्ही वांझपणा म्हणल्यावर लक्षात आलंच असेल तुम्हाला. त्यानंतर फूल व पाते गळण्याचे थांबवते. फूल पात अजिबात गळणार नाही. ह्याचं काम हंस करते. जर कुठं अवेलेबल होत असेल तर घेऊ शकता, नाहीतर ह्याला पर्याय आपण तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन घ्यायचे. हे भेटत नसेल तर बोरॉन घ्यायचं, पण त्यानं हे देखील काम करत नाही पराग फ्लॉवरिंग हार्मोन्सचं. त्यानंतर गर्भधारणा वाढवण्याचं काम करत नाही, मादी फुलाचे प्रमाण वाढवत नाही. त्यानंतर पिकाचे परागीकरण वेगाने होत नाही, त्यांना बोरांना काही काम करणार नाही. त्यानंतर पिकाचं वांझपणा बी कमी होत नाही. फुलगळ पाते, फक्त फुल पातेमुळं आपल्याला त्या ठिकाणी जर तुम्हाला वापरायचं असेल तर बोरान तुम्हाला दुकानदार देऊ शकतो. वनिता कंपनीचं घ्या, चांगलं ब्रँडेड कंपनीचं घ्या. त्यानंतर आपल्याला चौथा मुद्द्यामध्ये आपल्याला डायमंड सुपर घ्यायचे, जिब्रिक ॲसिड. जेवढा फुटवा होईल तेवढे आपले पात्याची संख्या वाढते. त्यासाठी आपल्याला जिब्रिक ॲसिड प्रत्येक ह्याला 50 mlनं टाकीला प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला घेत चालायचे. जेवढी आपली हाईट वाढवण्यापेक्षा जेवढं झाड आपलं डेरेदार होईल तेवढी आपली पात्याची संख्या वाढली पाहिजे. कमीत कमी 250-200 बोंड एका झाडाला असले पाहिजेत, तर आपलं उत्पन्न 18 ते 20 क्विंटलपर्यंत आपलं उतार देऊ शकते. त्या हिशोबानं आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची. जर ती होत असेल तरच एवढी भारी औषध वापरायचे आपल्याला आणि तसा कापूस देखील आणायचे. आता सांगायचं मुद्दा तुम्हाला बोरांचं सांगितलं आहे. जर तुम्ही बायो 303, प्रोपेक्स सुपर, त्यानंतर डायमंड घेतला असताल आणि त्याच्यामध्ये जर कोणता दुकानदार जर बोरान देत असेल तर त्याच्यामध्ये मिक्स करून जर फवारा म्हणत असेल तर तुम्हाला 100% रिझल्ट येऊ शकत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त 80% रिझल्ट येते, पण तुम्हाला लक्षात येणार नाही. जर बोरान जर घ्यायचं कोणी असेल, जर असं पाती वगैरे गळत जर असतील आणि जर दुकानदार तुम्हाला बोरान देत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच करायचे की बोरान प्लेन मारायचे. जर प्लेन मारलो तर त्याचा 100% तुम्हाला रिझल्ट येईल. आणि हे घेते वेळेस एका टाकी म्हणजे तिन्ही बी तुम्ही घेऊ शकता, चारही बी औषधं घेऊ शकता. जर तुम्ही वॉटर सोल्युबल जर गेला असाल तर त्याचं प्लेन फवारणी करून दुसऱ्या दिवशी आपल्याला बायो 303, प्रोपेक्स सुपर, हंस घ्यायची गरज नाही, समजा डायमंड सुपर, हे तीन तुम्ही घेऊ शकता. जर कोणत्या दुकानदारांना बोरान ह्याची देखील तेवढे काही महागाचं औषध नाही, चांगले रेट आहेत त्याचे, म्हणजे जास्त किमतीचं हंस नाही. तुम्हाला एवढा मुद्दा सांगतोय म्हणजे तुम्ही 100% वापरू शकतात. चला, दुसऱ्या व्हिडिओला आपण प्रतिसाद देत चला आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. धन्यवाद.